नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
चला, आज आपण बनवतोय अहोंसाठी methichi bhaji आणि ही भाजी मी आज डब्यात देणार आहे. बघा, मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते मी. हिवाळ्याची चाहूल लागली ना की सगळीकडे हिरव्या भाज्या आपल्याला भरपूर प्रमाणात दिसतात. मेथी आपली बारीक चिरून झाली आहे. एका कढईमध्ये फोडणी करून घेतली आहे तेल मोहरीची, त्यामध्ये हिंग घातलंय आणि आपण धुवून बारीक चिरलेली ही जी मेथी आहे ही त्या कढईमध्ये घालतोय. एक महत्त्वाची टिप सांगते, जेव्हा तुम्ही पालेभाज्या करता ना तेव्हा झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की पालेभाजीचा रंग हा बदलतो. methichi bhaji छान व्यवस्थित सतत हलवत आपल्याला परतून घ्यायची. मध्ये ती चमच्यानी मॅश पण करायची जमेल तेवढी. चला, एक छोटा चमचा हळद घालते, थोडंसं मीठ घालते भाजीपुरतं आणि धने पावडर घालते. हे छान मिक्स करून घेऊयात. आता ना मला ह्याच भाजीमध्ये दोन प्रकारच्या भाज्या करायच्या आहेत. आईसाठी लसूणरहित भाजी करायची आहे, त्यामुळे बघा मी फोडणीत लसूण वापरला नाही आहे. थोडंसं पाणी घालू आणि भाजी शिजू देऊयात. भाजीला ना आता आपल्याला पंच्याहत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. भाजी नीट शिजली नसताना जर तुम्ही त्याला वरण किंवा डाळीचं पीठ लावलं ना तर भाजी चोथा पाणी होण्याची दाट शक्यता असते. बरोबर पाच ते सात मिनिटात तुम्हाला लक्षात येईल की आपली भाजी ही शिजत आलेली आहे जवळपास. अशा स्टेजला काय करायचं आहे आपण, एका वाटीमध्ये किंवा छोट्या भांड्यामध्ये एक ते दीड चमचा डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. dalmethi करतोय आपण, वरण तर लावणारच आहोत पण भाजी आळून येण्यासाठी थोडंसं डाळीचं पीठ पण लावणार आहोत. ह्याच्यात पाणी घालूया आणि छान सरबरीत असं हे कालवून घेऊयात. इकडे भाजी पण जशी पाहिजे तशी शिजली आहे. आता आपण हे डाळीचं पीठ जे आहे कालवून घेतलेलं हे भाजीत घालूयात. हळद, धनेपूड, मीठ सगळं आपलं भाजीत घालून झालंय. हे छान एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे बघा किती सुंदर रंग आला आपल्या भाजीला. आता घालूयात घट्ट वरण. हे तुरीच्या डाळीचं शिजवलेलं वरण आहे, त्यामध्ये किंचित हळद घालून ठेवलं होतं मी. हे पण मिक्स करून घेऊयात. वरण टाकलं ना भाजीची जी चव आहे ती इतकी छान लागते. माझ्या मुलांना dalmethi खूप आवडते. हां, पण वरनं लसणाची खमंग चुरचुरीत फोडणी मात्र हवी हं. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी कोमट पाणी वापरा. आमच्याकडे थोड्याशा पातळ भाज्या आवडतात कारण कुस्करून खायला आवडतं. Perfect, nice colour, nice consistency and nice taste also. आता आईंची भाजी काढून घेऊयात, म्हणजे लसूणरहित भाजी.
आपण भाजी शिजताना कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे, तो आता आपण वरून जी फोडणी करणार आहोत त्यात घालणार आहोत. एका पळीमध्ये तेल घेतलं, मोहरी घातली, फोडणी करून घेतली, आईच्या भाजीवर फोडणी ओतली आणि आता या फोडणीमध्ये ओबडधोबड ठेचलेला लसूण घातलाय. तो छान थोडासा ब्राउनिश झाला ना की त्याच्यामध्ये हळद घालायची, थोडंसं तिखट पुन्हा एकदा घालायचं, थोडीशी धने पावडर पुन्हा एकदा घालायची आणि गॅस बंद करून टाकायला अजिबात विसरायचं नाही. आणि वरून आता आपण गोडा मसाला घातलाय थोडासा, तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो घाला आणि ही चुरचुरीत दमदमीत फोडणी भाजीवरती ओतून घ्या. आ हा हा हा, कमाल, अफलातून लागते ही भाजी. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, भाताबरोबरही इवन मस्त लागते, झकास. आणि हे पहा, डबा माझा भरून झालाय. इकडे बाकीची मंडळी जेवायला पण बसली आहे. अहोंचा डबा तयार. घरभर लसणीच्या फोडणीचा फ्लेवर हा दरवळतोय. कमालीची चविष्ट झाली आहे भाजी.
रेसिपी भरपूर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ हे पाहण्यासाठी फ्री आहेत, मोफत आहेत, फुकट आहेत. चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्ही केलेलं नसेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करताना सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.